कोण आहे?
मालकीन बाई नाही घरी? मी बकुळा.
नाही. रात्री?
अहो ते मालकीन बाई म्हणे आज पेमेंट घेऊन जा म्हणे.
पेमेंटला?
हा.
अरे, त्यांनी पेमेंट नव्हतं केलं का?
मागचं केलं होतं ह्या महिन्याचं आणि ॲडव्हान्स देणार होत्या त्या.
ॲडव्हान्स देणार. मी तर देऊन गेलो होतो बघ काल.
एक महिन्याच बाकी ना मग आता हे चालू चालू.
एक महिन्याचे.
हा.
नव्या का साडी घालून कुठं निघाली?
म्हणजे जायचं नाही कुठं, घरी कार्यक्रम आहे ना, बर्थडे लहान मुलाचा.
मग? बड्डे?
हा.
एवढं भारी कपडे घातले. आणि कामाला असे एवढे गाबळाने कोण येतो?
हा. मग आता कामाला काही घरी कार्यक्रम असल्यावर असंच राहावं लागत ना.
वाटत नाही ना.
नाही मालक, तुम्ही मोठे लोक आहेत म्हणून.
मी तर ओळखला बी नव्हतं साडीवर.
हा ना.
हा.
नाही नाही, आता घरी काही कार्यक्रम असल्यावर मग चांगलं राहावं लागतं, पाहुणे येले ना.
मग असं कधी मध्ये यायचं, लयच भारी दिसू राहिले.
हा.
असं कधी मध्ये यायचं ना कामाला.
मालक हे काय करायचं तुम्ही?
म्हणजे?
आहे का मालकीन बाई?
नाही.
पैसे मग?
मी आहे ना पैसे द्यायला.
मग द्या ना मग पटकन, मला जाऊ द्या ना मग.
अरे आलीच आहे, थोडं थांब ना.
हा.
थोडं बसू.
हे हे काय करू राहिले तुम्ही असं?
बरं पाणी आण.
पाणी प्यायचं का?
हा, पाणी.
मी काय आज कामाला नाही, पण देते तुम्हाला पाणी. आज तुम्ही यांच्याकडे कामाला पण नाही तरी पण पाणी मागून राहिले. दरवाजा लावायला काय ना मालक?
हम्म.
तुम्ही दरवाजा का लावताय? हो मालक, हो दरवाजा नका ना लावू.
अरे ते कसं आहे, कोणी येईन ते म्हणतो एवढं रात्री काय भानगड आहे?
अहो पण मला जायचंय लगेच, मी थोडी कामाला येईल आज.
हा, पण मग जाशील ना. पण बैस ना आता.
नाही नाही हो.
अरे ऐक ना, कामाला आलं गप्पा नाही मारता येत ना, थोडं बैस ना.
नाही मालक, अहो घरी पाहुणे.
अरे बैस बैस बैस. अरे बैस. एक तर किती दिवसानंतर भेट झाली आपली.
हा पण मग घरी पाहुणे येले ना, तर मग मला जावं लागेल लवकर.
पाहुणे आले तर मग जाशील ना.
बर्थडे आहे ना पोराचा, पैशाची गरज आहे, केक आण.
आता बड्डे बड्डे तर मी गिफ्ट देतो ना बड्डेला.
गिफ्ट?
हा?
काय?
देतो बरोबर.
अहो केक आणायचा अजून.
सात सारं होईल ना.
तुम्ही मला कसं नका, मला कसं तरी होतं.
मलाच कस तरी ओरलाच.
हं?
हे तुला अशा एवढ्या चांगल्या साडीत पाहिलं नव्हतं ना कधी.
तुम्ही असं एवढं जवळ नका बसून मला, बरोबर नाही वाटत मला, सवय नाही ना.
हं? पाय ते काय झालं, पाहिलं रे ना, मनच नाही आवरणं माझं.
हो मला का असं बोलणार बरं माझ्या संग? तुम्हाला माहिती आहे मी इमानदारीने काम करते की नाही?
नाही मी काय काही म्हण, पण महिना तुला पाहिलं ना म्हणून दरवाजा लावलं मी.
मला का असं नका ना करू तुम्ही.
हां. अशा अशा कपडे द्यायला ना कामाला.
अहो असे रोज थोडी घालतो आम्ही, गरीब माणसं आहे, कधी मध्ये घालतो.
अरे पण मग एखाद दिवस अशी झलक दाखी जाय ना आम्हाला पण.
अहो या साडीलाच 5 वर्ष झाले मालक. माझ्या नवरा ना साड्या घेत,
आमच्या सारख्या दाखी जाय अशी कधी म्हणजे झलक.
ना साड्या घेत ना दागिने घेत.
हं?
हे पाय 2 मणी एवढंच आहे. आणि ही साडी झाली 5 वर्ष.
मग करायचे मग दागिने.
पैसे तर पाहिजे ना. आता मी लोकांची कामं करते, 2000 काय होतं? मला रूम भाडं आणि किराणा पण नाही होत, तरी 5 घराचे काम करते म्हणजे असे 10,000 रुपये येते मला.
बरं एक काम कर मग, तुला मग काम करावं लागेल.
म्हणजे?
तुला दागिने लागत असले.
हां हां.
दागिने.
देतो मी, पण मग काम करावं लागेल.
तुमचं काम खायचं?
हं? समजून घेणं.
आता मी तुमच्याकडेच कामाला आहे मालक, मी देईन तुमचे थोडे थोडे.
ए अरे मग प्रश्न.
तुमचे मग तुम्ही मला जर दागिने घेऊन दिले, मी थोडे थोडे करून देईन तुमचे पैसे.
तसं नाही ग, वापस नाही द्यायचे.
मग वापस नाही द्यायचे?
पर्सनल काम करायचं मग. समजून घे.
पर्सनल?
हा, रात्रीचं.
आपण मालकीन बाई राहते ना.
मालकीन बैल काय, त्याला आज सध्या झोपेच्या गोळ्या चालू आहे.
हा.
तिला गोळी देऊन टाकायचं जेवल्यावर. त्यात कालच दवाखान्यातून आणलं ना, त्याच्यामुळे तर घरी नाही ना ते आता.
नाही पण मला पण मालकीनीचा लय भरोसा आहे माझ्यावर.
अरे झोपेत काय कळणार तिला? ऐक मग, पाय दागिने देतो तुला हवे, कानातले, गळ्यातले, हातात जे पाहिजे ते.
सगळं सगळं द्यायचं ना मला.
नेकलेस सुद्धा देईन तर.
नेकलेस सोन्याचा?
मग मग
बापरे. आणि मला काय काय करावं लागेल?
तर प्रश्न काय करावं लागत रात्रीचं? हं?
रात्रीचं?
तू येतं खरे, मग सांगेन मी काय काय कर.
रात्रीचं म्हणजे सगळं?
आजपासूनच.
नाही नाही, आज
नाही, आजचे तुला आहे ना तात्पुरते 5,000 देऊन टाकतो ना.
आज हा वाढदिवसाला ना.
हा, हे गिफ्ट.
हम्म. तुमच्याकडून का?
हा, मग आता एवढ्या दिवसाचे आमच्याकडे आणि आज तू जर राजी झाली तर खुशीन देतो ना 5,000. हं?
हम्म.
जमन का मग? पण मग पण मग कधी येशील, किती दिवसाला काही असं?
हा चालेल. मी का?
हं?
मी उद्यापासून येते ना मालक.
रोज नाही यावं.
मालकीन बाई आता कधीपासून घरी नाही?
आता 2-3 दिवस नाही सध्या, पण आल्यावर मग झोपेची गोळी द्यायची.
हम्म. चालेल, येईल मी.
पण ती झोपेची गोळी अशी 2 दिवसाला आहे.
हा का?
मग आपल्याला ज्या दिवशी दिली त्या दिवशी कार्यक्रम राबवित आहे.
चालेल, मी येते मग उद्यापासून.
पण मग आल्यावर रात्रभर कसं करायचं, काम गिम करायचं, आमचं आवरलं का घरी जायचं.
हा. हम्म.
मी बरोबर जेवण व्हायला गोळी दिली का झोप लागली का फोन करून मग यायचं.
हम्म. चालेल, बरं जाऊ का मी आता?
हा, पण नाही ना, तुला सांगितलं ना आजपासून चालू कर.
हम्म. लगेच?
मग
अहो घरी पाहुणे, बड्डे, मी इकडं.
नाही, थोडं चाललं मग.
थोडं.
हा, 5,000 देतो ना लगेच.
हा चालेल, मग मला 5,000 द्या. पैशाची तर लय गरज आहे मला.
अरे गिफ्ट आहे बड्डेचं.
हा ना.
हम्म.
हम्म. द्या ना पैसे.
थांब ना थोडं, तू लय काही करू राहिली.
मग पैशाची गरज आहे ना.
एक तर ऐक ना, एक तर तुला पहिल्यापासून लय मूड आला आणि त्यातल्या त्यात आहे ना दम निघाला आणि तो सारखं चालायचं जायचं लांब चालले.
हं. हा, पण मग माझ्या घरी पाहुणे येले ना, म्हणून म्हणते.
हम्म?
पाहुणे येले ना म्हणून.
पाहुणे तर येतच राहते.
हा ना.
हम्म?
पैसे दिले तर पटकन मोकळे होईल.
देतो ना, 5,000 देणार मग.
हा.
हम्म?
द्या ना. कधी देते?
लगेच देत थांबणार रे तू नाही काय करू राहिली.
आता बस ना मालक, बस ना.
हं?
उद्यापासून येईन ना मी.
चल मग इकडं मध्ये बेडरूम मध्ये.
मध्ये
हा, काही अडचण आहे का?
मालक, थोडं हळूहळू बरं का, पटकन आवरून घ्या.
हं. पटकन म्हणजे तिकडं जायची घरी आहे ना?
हा ना, मला लवकर जायचं आहे, घरी पाहुणे वाट पाहते मी.
बरं चल इकडे.
पण मालक, मी रोज येत होते, तुम्ही पहिले का बरं नाही असं केलं?
हां. अरे तू मी भेट नाही आली मालकीन का असं समोर असलं कसं काय बरोबर गण तो आला डोळा होता किती दिवसाचा.
हा ना.
हम्म.
बरं, आवरा पटकन.
चल इकडे.
ऐक गं, मालक हात सोडा ना.
ए इकडे ना.
अहो हात दुखू राहिला लय.
अरे काय एकच नंबर माल आहे, हा.
अहो मालक, बांगड्या फुटतील माया.
हम्म.
मालक, बांगड्या फुटतील ना, हळू ना.
नाही फुटत, फुटले घेऊन जाऊ.
तुम्ही घेऊन द्याल सोन्याच्या?
मग मग.
बरं आवरा ना मालक, सोडा आता, बस बस ना आता, बस ना, चला ना.
हम्म. हा.
ऐक गं, बस ना, सोडा.
हम्म.
बापरे. मालक, पटकन पैसे काढा आणि मला जाऊ द्या. हं? पैसे पटकन द्या आणि मला जाऊ द्या.
पण देतो ना पैसे, फोन पे करू का?
हा, फोन पे केलं तरी चालेल पैसे.
आता कसं, आता कॅश जर नेले ना तर पाहिन कोणी.
बरं, मी जाऊ का मग?
ऐक ना, थोडं थांबलं असेल.
नाही, मला केक घ्यायला जायचं दुकानात.
हम्म?
केक घ्यायला जायचंय.
होईन ना अजून 10-15 मिनिटं.
नाही मला का उद्यापासून येईल मी, मला जाऊ द्या.
अरे थांब ना थोडं.
उद्यापासून येईल ना.
हम्म?
उद्यापासून.
नक्की?
हा, आता काय मी तुमची आणि तुम्ही माये.
पण मग सांगायचं नाही कोणाला बरं का.
नाही नाही, मालकीनाला नाही, कोणालाच नाही.
अजिबात नाही.
नाही.
आणि नवरा काय सांगशील मग?
अहो माझा कुठं घरी राहतो तो, येर बाहेरच राहतो.
चालेल मग.
ते आता ऊस तोडीला गेला.
तू तो आहे तिकडं फिल्डिंग सांभाळून घे, मी इकडं. उद्या मग पैसे काढून आणतो.
हा चालेल. हा,
हा.
आता हे फोन पे टाकून द्या मग. जाऊ का मग?
हा जा. हा जा, दारात लुम. कोण नाही, कोण नाही, कोण नाही, आपलेच ते.
मला कोणतरी आहे का बाहेर का बरं? जाऊ का मग?
हा जा. त्यांना माहित तू आपल्याकडेच काम आहे. बाया घरी नव्हती, नसल्यावरच काम केलं. आज चांगलाच योग आलता आपला, लय भारी काम झालं आपलं. असे गटतच नव्हती, 5-6 हजार गेले, जाऊ दे मग.